प्रत्येकावर विश्वास ठेवू नका, कारण मिठाचा आणि साखरेचा जरी रंग एकसारखा असला तरी दोघांच्याही चवी वेगळ्या असतात. कोणी तुमच्याविषयी वाईट विचार करत असेल म्हणून तुमचं वाईट होईल हा विचार कधीच करू नका, कारण करता करविता तो आहे आणि शेवटी तेच होईल जी त्याची इच्छा असेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या Happy life या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ कशाविषयी आहे. सुखी आयुष्य जगण्याचं सिक्रेट म्हणजे टेन्शन घेऊच नका. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथला मुक्काम कधी संपेल हे कधीच कोणाला सांगता येत नाही. मित्रांनो, आपल्या आयुष्याचे आपण खरे शिल्पकार आहोत. आपल्याला कोणीही घडवू शकत नाही आणि बिघडवू सुद्धा शकत नाही. म्हणून कोणत्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं आणि कोणत्या गोष्टीचं टेन्शन सोडून द्यायचं हे सुद्धा तुमचं तुम्हाला कळायला हवं. मित्रांनो, देव चांगल्या माणसांना खूप दुःख देतो, पण त्यांची साथ कधीच सोडत नाही. मात्र वाईट माणसांना खूप काही देतो, पण साथ मात्र कधीच देत नाही. या जगात जर तुम्ही टेन्शन घ्याल तर स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसाल. जग काय म्हणेल या गोष्टीचा विचार कधीच करू नका, कारण जग तुम्हाला कधीच घोड्यावर सुद्धा बसू देणार नाही. पायदळ चालता म्हणून सतत तुमच्यावर हसेल. लोकांचं कसं असतं, लोक स्वतः सुद्धा काहीच करत नाही आणि कुणी काही केलं तर त्याला नावं ठेवल्याशिवाय राहत नाहीत. जर कोणी त्याच्या आयुष्यामध्ये काही चांगलं केलं तर त्याच्यामध्ये काडी घालण्याचा प्रयत्न मात्र नक्की करतात. मित्रांनो, कधीच या जगाचं टेन्शन घेऊ नका, कारण या जगामध्ये कोणीच धुतल्या तांदळासारखं स्वच्छ नाही. गोड वाटणारे शब्द हे खरे नसतात आणि कडू वाटणारे शब्द गोड नसतात. मित्रांनो, ज्यांना तुमचे विचार पटत नाही अशा लोकांना तुमचे विचार सांगून वादविवाद करण्यापेक्षा तुम्ही तो विचार त्यांना न सांगितलेलाच बरा असतो. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्याकडे कितीही श्रीमंती असली तरी त्या श्रीमंतीचं गर्व करू नका. आयुष्यात येणारा नवीन दिवस चांगलाच असेल या आशेवर संपूर्ण आयुष्य संपून जातं.
भविष्याबद्दल कधीच चिंता करू नका, उलट आशावादी दृष्टिकोनाने पाहायला शिका. यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच पॉझिटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात होईल. मित्रांनो, कोणी तुम्हाला वाईट समजलं म्हणून दुःख करू नका, कारण प्रत्येक व्यक्ती तुम्हाला समजून घेईल असं त्याच्याकडे मन नसतं. म्हणूनच कोणी तुम्हाला समजून घेतलं काय आणि कोणी तुम्हाला समजून घेत नाही काय, या कोणत्याच गोष्टीचं टेन्शन कधीच घेऊ नका. कारण एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी त्या व्यक्तीच्या जाग्यावर स्वतः उभं राहावं लागतं. आयुष्यामध्ये येणारी काही वादळं आपल्याला विचलित करण्यासाठी नाही, तर आपली वाट मोकळी करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. खूप वेळा समज तिथेच कमी असते जिथे गैरसमज होत असतात. मित्रांनो, काहीही झालं तरी काही गोष्टींना दुर्लक्ष करण्याचं कौशल्य वाढवा. आयुष्यात दुःख हे येतच नाही. दुर्लक्ष करण्याचं कौशल्य वाढलं की आयुष्यामध्ये दुःख हे येतच नाही. जास्त चांगलं वागणं सुद्धा खूप वाईट असतं. नेहमी चांगल्या मनाचा, चांगल्या भावनांचा फायदा करून घेणारे खूप काही फायदा करून घेत असतात. मित्रांनो, जर एखादी व्यक्ती तुमची किंमत करत नसेल तर त्या व्यक्तीपासून लांब राहायला शिका. कारण कधी कधी काही लोकांना आपली किंमत पटवून देण्यासाठी लांब राहणं खूप गरजेचं असतं. माणूस त्याच्या वागण्यातून आणि बोलण्यातून त्याच्या संस्काराची ओळख आपल्याला करून देत असतो. म्हणून तुम्ही कसे वागता आणि कसे बोलता हे पण खूप जास्त महत्त्वाचं असतं. असं म्हणतात की माणसामध्ये सुंदरता असायला हवी, पण खरं बघितलं तर सुंदरता चेहऱ्यात नाही, माणसाच्या विचारांमध्ये असायला हवी. कधी कधी जे दिसतं तसं नसतं आणि दिसणं आणि असणं यामध्ये खूप अंतर असतं. मित्रांनो, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वारंवार समजून घेत असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा एखाद्या वेळी तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये स्वतःपेक्षा जास्त महत्त्वाचं स्थान देतो तेव्हा ती व्यक्ती स्वतःवर गर्व करू लागते. म्हणून मित्रांनो, स्वतःपेक्षा महत्त्व दुसऱ्याला देताना थोडा विचार करायला शिका.
कारण एकदा तुम्ही महत्त्व दिल्यानंतर लोक त्यांची लायकी विसरून जातात आणि तुमची लायकी काढण्याचा प्रयत्न करतात. आयुष्य शून्य झालं तरी सुद्धा हार मानू नका, कारण शून्यासमोर किती आकडे लिहायचे हे सर्व तुमच्या हातात असते. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की जगाने तुमच्यावर प्रेम करावं तर सर्वात अगोदर तुम्हाला स्वतःवर प्रेम करायचं आहे, तेव्हा जग तुमच्यावर प्रेम करेल. जर तुम्ही स्वतःवर प्रेम करत नसाल तर जग सुद्धा तुमच्यावर कधीच प्रेम करणार नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये कितीही अडचणी आल्या तरी टेन्शन घेऊ नका, कारण टेन्शन घेतल्याने आयुष्य कठीण होतं. देव टेन्शन सुद्धा त्यांना देतो ज्यांच्यामध्ये ताकद असते त्या संकटातून बाहेर निघण्याची. मित्रांनो, अतिशय छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच छान वाटला असेल. छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.